BLO ॲपमध्ये BLO GPS location कसे अपडेट करावे या संदर्भातला हा उपयुक्त व्हिडिओ आहे. सर्वात आधी BLO बांधवांनी आपल्या पोलिंग बूथबाबतची GPS नोंदणी करण्यासाठी, ज्यात आपल्याला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड म्हणजे अक्षवृत्त व रेखावृत्तबाबतची ऑनलाईन नोंदणी करायची आहे, त्यासाठी आपण आपल्या मतदान बूथवर जाणे आणि प्रत्यक्ष त्याच जागेवर असणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया नोंद करण्याआधी आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जाऊन आपण इंटरनेट चालू करून घ्यावे, त्यानंतर GPS लोकेशनसुद्धा ऑन करून घ्यावे आणि मग आपण आपल्या BLO ॲपमध्ये जावे. ज्यासाठी आपण आपल्या BLO ॲपमध्ये गेल्यानंतर आपणास या पद्धतीनं डॅशबोर्ड दिसेल, ज्याच्या खाली पहिल्याच आयकॉनला क्लिक करावे. फॅसिलिटीज नावाचा हा आयकॉन आहे, ज्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या मतदान बूथचं नाव व पत्ता आपणास दिसणार आहे, ज्यात पोलिंग स्टेशन नेम आणि ॲड्रेस म्हटलेला आहे. त्याच्या खाली GPS coordinates या दुसऱ्या पर्यायामध्ये कॅप्चर GPS coordinates या निळ्या रंगाच्या दिसणाऱ्या शब्दांवर टिक करायचं आहे. ज्यानंतर आपल्याला सॅटेलाईट व्ह्यू, जगाचा सॅटेलाईट व्ह्यू आपल्याला मोबाईलवर ओपन झालेला दिसेल आणि काहीशा विश्रांतीनंतर, थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आपल्याला आपोआपच आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते, अर्थात आपले मतदान बूथ असलेले गावाचे नाव आपणास दिसेल. यानंतर ज्या पद्धतीने माझ्या मोबाईल स्क्रीनवर मी मांजरोद गावामध्ये आहे म्हणून, माझा पोलिंग बूथ मांजरोद गावामध्ये आहे म्हणून मांजरोदचं नाव दिसतंय, तसं तुमच्या मोबाईलवर तुमचा पोलिंग बूथ ज्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव दिसेल आणि मग खाली सबमिट नावाचा पर्याय दिसणार आहे, त्या निळ्या पट्टीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्यानंतर माझ्या मोबाईलमध्ये GPS coordinates या पर्यायाखाली दिसणाऱ्या लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूडची नोंद आपणास झालेली दिसेल, जी माझ्या मोबाईलमध्ये 21.225 व 74.985 अशी दिसते आहे. ती आपल्याला प्रत्येकाला वेगवेगळी दिसणार आहे आपल्या लोकेशनप्रमाणे आणि ती दिसल्यानंतर त्याच्या खाली पोलिंग स्टेशनचे फोटोसुद्धा आहेत, ते पण बरोबर असल्याची आपण खात्री करावी व आवश्यक असेल तर फोटोसुद्धा अपडेट करावेत आणि मग स्क्रीनवर सगळ्यात खाली अपडेट बटनवर क्लिक करावे. अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने सक्सेसफुली अपडेटेड असा संदेश दिसणार आहे. मग समजावे की आपली GPS बाबतची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. यानंतर आपण होम या बटनावर क्लिक करावे आणि मग आपल्याला आपला डॅशबोर्ड जो आहे त्या डॅशबोर्डवर आपण गेलेले असणार आहेत. मग आपण समजावे की आपलं हे काम पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीने BLO बांधवांनी प्रत्यक्ष पोलिंग बूथवर जाऊनच GPS location update करण्याची प्रक्रिया पार पाडायची आहे. धन्यवाद.